यांच्या आयोजनाने कल्याणपूर्वेत मतदार नाव नोंदणी अभियान राबवलं जात आहे या अभियानाचा प्रारंभ बुधवारी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या कोळसेवाडी येथील मध्यवर्ती शाखेतून करण्यात यावेळी हर्षवर्धन पालांडे यांच्यासह माजी महापौर रमेश जाधव शहर प्रमुख शरद पाटील नारायण पाटील हेमंत चौधरी शांताराम डिघे चंद्रप्रसाद सूर्यकांत मोरे जगदीश तरे तुळशीराम म्हात्रे मीना माळवे साधना पार्टे संगीता गांधी दीपाली जाधव अक्षदा कदम संध्या केळमकर आदी पदाधिकारी उपस्थित होते लोकसभा निवडणुकीत ज्या मतदारांची मतदान यादीतून नावं अचानकपणे गायब झाली आहेत अशा मतदारांना आपले नाव मतदार यादीत समाविष्ट करून घेण्यासाठी ही संधी उपलब्ध करून देण्यात आली असून याबरोबरच नाव पत्ता व यातील बदलही या अभियानात करता येतील अशी माहिती यावेळी हर्षवर्धन पालंडे यांनी दिली आहे माजी महापौर रमेश जाधव यांनी सांगितलं की निवडणूक आयोगाच्या गलथान कारभारामुळेच मतदारांची नावे यादीतून गायब झाली आहेत ती पुन्हा नोंदवून घेण्याचा आमचा पक्षाचा प्रयत्न असेल हे अभियान संपूर्ण कल्याण पूर्व विधानसभा मतदार क्षेत्रातील पक्षाच्या माध्यमातून पक्षाच्या शाखा कार्यालयात राबवलं जाणार असल्यानं या अभियानाचा जास्तीत जास्त मतदारांनी लाभ घेण्याचे आवाहन शहर प्रमुख शरद पाटील यांनी केलंय राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शासनाची मतदार नोंदणी सुरू आहे परंतु शिवसेना नेहमीच सामाजिक काम करत असते ऐंशी टक्के समाजकारण ऐंशी टक्के राजकारण या भावनेतून आज या ठिकाणी शिवसेना मध्यवर्ती शाखेमध्ये सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कल्याणपूर्व विधानसभा एकशे बेचाळीसच्या नागरिकांसाठी त्या ठिकाणी मतदार सुलभ राहतील आणि लवकरात लवकर नोंदणी व्हावी नवीन मतदार असतील दुरुस्ती मतदार असतील किंवा आता आपण लोकसभा निवडणुका बघितल्या जवळपास ऐंशी हजार मतदारांची नावं ही कोणतीही सहभ कारण सबळ सबळ पुरावा न देता वगळण्यात आली होती आणि जवळपास जर चाळीस चाळीस वर्ष मतदान करणाऱ्यांना त्या लोकसभेमध्ये मतदान करता आलं नाही ही एक फार मोठी दुर्दैवी अशी घटना होती लोकशाहीच्या दृष्टिकोनातून ही फार गंभीर बाब आहे का या ठिकाणी आमच्या कदम या तारण्यात फॉर्म भरायला ते गेली अनेक वर्ष या ठिकाणी मतदान करत होते परंतु लोक या लोकसभेला त्यांचं नाव वगळण्यात आलं होतं त्यांनी आता या ठिकाणी आपल्या इथे नोंदणी करून घेतलेली आहे आणि मी या आपल्या माध्यमातून सर्व कल्याणपूरच्या मतदारांना नागरिकांना आव्हान करतो की अजूनही नवीन युवकांची नावं असतील काही दुरुस्ती असतील स्थलांतरित असतील किंवा ज्यांची नावं वगळण्यात आली होती लोकसभेला त्या सर्व नागरिकांनी या ठिकाणी शाखेशी संपर्क साधून आपली नाव नोंदणी करून घ्यावी असं मी आव्हान आपल्या माध्यमात करतो आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये शाखेमध्ये हा कार्यक्रम आम्ही शाखेच्या वतीने राबवणार आहोत आहोत नागरिकांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त पक्ष देऊन राष्ट्रहिताचं काम म्हणून आपले लोकशाही बळकट करण्याची मतानाचा हक्क बजावण्याची मतदान नोंदणी करणं आवश्यक आहे असं मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो कल्याण पूर्वेला आज मध्यवर्ती शाखेत आमचे कल्याण लोकसभा समन्वय श्री हर्षवर्धन पालांडे व श्री नारायण पाटील शांताराम ढिगे यांच्या पुढाकाराने हा जो कॅम्प लावलेला आहे हा जो मतदार नवीन नोंदणी असेल त्यांची दुरुस्ती असेल ओळखपत्राची हे असेल व या लोकसभेमध्ये आम्हाला एम सी सिरियलचे जे कार्ड होते ते ऐंशी हजार कार्ड डिलीट झालेले आहेत व काही चुकीच्या पद्धतीने जे नाव जिवंत आहेत त्यांना मृत असं जाहीर केलेले आहेत त्यांच्या सुधारणा करण्यासाठी व मतदारांना जनजागृती करून लोकांनी जास्तीत जास्त मतदान व्हावं या दृष्टीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा प्रयत्न करीत आहे आणि ही जशी सुरुवात केलेली आहे मध्यवर्ती शाखेत तसा प्रभागामध्ये सर्वोच्च पदाधिकारी येत्या दहा ते पंधरा दिवसांनी प्रत्येक वार्डामध्ये हे असे कॅम्प आम्ही लावणार आहोत शिवसेना शहर शाखेच्या वतीने या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाचा नवीन मतदार नोंदीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे त्यानुसार आज या ठिकाणी समन्वयक अडचणी पालन नाही नारायण पाटील शरद पाटील यांच्या विद्यमाने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे गेल्या लोकसभेमध्ये जवळजवळ अनेक मतदारांनी मतदान केंद्रावर जाऊन देखील त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला नाही जवळजवळ ऐंशी ऐंशी हजार मत मतदारांची नोंदणी नो गायब करण्यात आली होती पण याला खरं जबाबदार आहे या भागातील जे शासनाने नेमलेले बी ने एल ओ या बी एल ओनी यावर कुठलीच कारवाई केली नाही जर आपण आज बघितलं असेल तर बी एल ओने ही कार्ड ठेवली होती मतदारांना देण्यासाठी ती कार्ड कचऱ्याच्या डब्यात फेटाळ झाली तेव्हा सर शासनाने जाऊन तिथे मानपाडा पोलिसांना याबाबत निवेदन देखील दिलं होतं पण त्याची निवडणूक आयोगाने आजपर्यंत कोणी चौकशी केली नाही पण हे करत असताना नागरिकांच्या सोयी सुविधेसाठी शिवसेना शहर शाखेने या ठिकाणी नवीन मतदार नोंदणीचा जा कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि त्यानुसार सर्व प्रभागात हा कार्यक्रम टप्प्याटप्प्याने लावण्यात येणार आहे आणि नागरिकांना विनंती करतो आपण जी जी नावं आपली गहा झाली असतील नावा नवीन नोंदणी करण्याची असतील ती नावे नोंदणी शिवसेना शाखेच्या वतीने या ठिकाणी करण्यात यावी आणि प्रभागात प्रत्येक ठिकाणी शहर शाखेच्या वतीने हा कार्यक्रम करण्यात येणार आहे कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण श्री साई समर्थ ज्योतिष्यालय एस्ट्रोलॉजर एंड पार्मिस्ट पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता सिनेस्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत सम्पूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ वजे तक खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय पंडित टी एस भटकर गुरुजी राम Maruti रोड राजमाता वडापाव बाजू में ठाणे वेस्ट मुंबई मोबाइल नंबर 7709282966 ताजा घडामोडीन साठी स्वानान न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा